नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या विठ्ठल केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान मौजे सातवाडी, तालुका खटाव येथे संपन्न होणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो आत्ता महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा या चॅनलवरती मित्रांनो काढत आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो, वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा उद्या पळणार का? तर मित्रांनो, पैलवान अभिजित भैया पवार यांच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. सर्जा पळेल की नाही, कारण त्यांच्या दावणीला मित्रांनो दोन नंदी आहेत मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे. परंतु मित्रांनो, असं वाटतं की उद्या पंचम हिंदकेसरी सर्जा पळेल, कारण मागच्या मैदानात मित्रांनो सर्जाची सेमीला हार झाली होती, त्याच्यामुळे दोनच फेरे झाले होते आणि सर्जा पळतो तेवढा मित्रांनो दाट पळतो. तर नक्की कोणत्या गटात सर्जा आपला पळताना दिसेल? तर मित्रांनो, उद्या गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहावरती पैलवान अभिजित भैया पवार यांच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, उद्याच्या मैदानासाठी सर्जाला खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.